नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान छान तुम्ही सगळ्यांनी कमेंट केलेले आहेत आणि खूप सुंदर सुंदर तुम्ही लिहिलेलं आहे, त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तर तुमच्या ज्या कमेंट्स आहेत की नाही खूप म्हणजे खूप भारी असतात आणि मला वाचायला खूपच मस्त वाटतं. तर प्रत्येक कमेंट वाचून त्याचा रिप्लायसुद्धा मी दिलेला असतो, त्याच्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद तुमचे सगळ्यांचे. आणि ही जी आहे की नाही ही गुरुवारच्या पूजेची तयारी चालू आहे. तर त्याच्यासाठी पूजेसाठी जे सामान लागतं की नाही, म्हणजे पानं वगैरे किंवा फुलं, ते सगळं मी आदल्या दिवशीच तयारी करून ठेवते, कारण मला पहाटे लवकर लवकर पूजा करायची असते आणि त्याच्यासाठी सगळं साहित्य जे आहे की नाही ते आदल्या दिवशीच सगळं गोळा करून ठेवलं एका ठिकाणी का मग पूजेच्या दिवशी की नाही सकाळी घाई होत नाही आणि मग एक राहिलं वस्तू का मग त्याच्यासाठी पुन्हा सारखं सारखं पूजा करताना उठून ती शोधून आणायची. त्याच्यापेक्षा आधीच सगळी तयारी करून घेतली की नाही हाताबरोबर सगळ्या वस्तू पटकन मिळतात आणि पूजासुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला करता येते. तर त्याच्यासाठी जी पानं वगैरे लागतात त्याच्यासाठी मी बागेत आलेली होती आणि हे जे झाड आहे जामाचं झाड आहे आणि त्याची पानं काढताना की नाही मला इथे हे बघा जामाच्या झाडावरती ना भरपूर सारी फुलं पडलेली होती आणि छोटे छोटेसे जामसुद्धा लागलेले आहेत. तर म्हटलं तेच तुमच्याबरोबर शेअर करायचं. त्याच्यानंतर बागेत आलीच होती तर आणखीन एक गोष्ट मला आठवली, तर ती पण म्हटलं हाताबरोबर तुमच्याबरोबर शेअर करायची. तर थोडंसं पुढे जाऊया आपण. मस्त असं सकाळचं वातावरण होतं आणि हे जे समोर तुम्हाला झाड दिसतं आहे हे अंजीरचं झाड आहे. लांबून पण तुम्हाला दाखवलं आणि ह्याच्या पूर्वीसुद्धा ह्याचा एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता. तर त्या व्हिडिओ खाली की नाही भरपूर साऱ्या कमेंट ज्या होत्या त्या अशाच होत्या की हे अंजीरचं झाड नाही उमराचं झाड आहे म्हणून. तर म्हणून म्हटलं आज आलीच होती बागेमध्ये तर पुन्हा एकदा तो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा. आणि हे जे झाड आहे उमराचं झाड नाही तर अंजीरचंच झाड आहे आणि भरपूर सारी फळं याला लागलेली आहेत. खूप म्हणजे खूपच फळं होती आणि बरीचशी फळं जी आहेत अंजीर आहेत की नाही ती एकदम पिकून लाल भडक झालेली होती, लाल बुंद झाली आहेत बघा, भरपूर फळं पडलेली होती झाडावरती. आणि ह्याच्या ना फांद्यांना सुद्धा घोसच्या घोस लागतात अंजीरचे. तर अंजीरचे जे झाड आहे की नाही आता हे तुम्हाला कसं ते पण मी तुम्हाला दाखवते. तर एकच मिनिट हा, इथे ना हे बघा, एक मिनिट, हे बघा हे जे पान आहे हे केवढं मोठं पान आहे, म्हणजे हाताचा आकार आणि त्या पानाचा आकार किती फरक आहे बघा. भरपूरच मोठं असं पान असतं अंजीरच्या झाडाचं. आणि उमराची ज्या झाडाची पानं असतात की नाही ती अतिशय लहान लहान असतात, म्हणजे ह्याच्या तुलनेत खूपच लहान असतात. तर हाच फरक आहे. जो ज्यांनी ज्यांनी कमेंट मला केली होती की हे उमराचं झाड आहे त्यांना मुद्दामून मी दाखवायच्यासाठी हा व्हिडिओ ह्याच्यामध्ये ॲड केला. तर उमराचं नाही तर अंजीरचंच झाड आहे आणि भरपूरशी अंजीर जे आहे ते पिकून लाल बुंद झाली होती. तर त्याच्यातली काही मी घरी न्यायच्यासाठी काढूनसुद्धा घेतली.
आणि बऱ्याचदा म्हणायची की तो व्हिडिओ पुन्हा एकदा शेअर करायचा, पण राहून जायचा. आणि योगायोगाने आलीच होती इकडे की नाही, तर म्हटलं आता लक्षात आलं आहे तर तो शूट करायचा आणि तुमच्याबरोबर शेअर करायचे. तर अशी फळं घेतली. घरी आल्यानंतर मग पुन्हा संध्याकाळी थोडं मार्केटमध्ये गेलो, थोडीशी फळांची खरेदी वगैरे झाली, फुलं पण घ्यायची होती, वेणी वगैरे मला घ्यायची होती आणि थोडंसं सामान घ्यायचं होतं मार्केटमधून, तर त्याच्यासाठी आलेलो आम्ही. हे सगळं खरेदी करून झालं आणि एक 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 आठवणीने सगळं करून घ्यावं लागतं, नाहीतर मग एखादं राहिलं का पुन्हा मग बाजाराची फेरी होते असं होतं. म्हणून मग सगळं जे आहे मोबाईलमध्ये मी लिहून आणलेलं होतं आणि त्या पद्धतीने सगळं सामान वगैरे घेतलं आणि मग घरी येऊन ते सगळं सामान जाग्यावरती लावून घेतलं, म्हणजे पूजा करताना सगळं अगदी हातासरशी मिळून जाईल असं. तर ना सगळं ठरवलं होतं खरं तर पूजा ही मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार जे असतात की नाही, यांची पूजा जी आहे की नाही ती पहाटे लवकर उरकून घेते आणि त्याच्याही नंतर मी मुलांचा डब्बा वगैरे बनवते, म्हणजे त्याच्यापूर्वीच माझी पूजा वगैरे सगळं झालेलं असतं. पण रात्री असं ठरवलं आणि सकाळी की नाही रात्री उशिराने असं कळलं की सकाळी थोडं बाहेर जावं लागेल म्हणून, तर येणार होतो लगेचच आम्ही, पण मग बाहेर जायचंच होतं, तर त्याच्यामुळे पूजा माझी पहाटे काय मला शक्य झाली नाही, कारण आपल्याला सगळी मांडणी वगैरे करायची असते, त्याच्यात थोडा वेळ तर लागतोच आणि पुन्हा आपल्याला पोथी पण वाचायची असते. तर तुम्हाला ना एक गंमत तर मी नंतर सांगते पुढे, पण त्याच्यापूर्वी हा मठ दाखवते स्वामींचा. अगदी अनपेक्षितपणे की नाही येता येता मला हे स्वामींचं दर्शन झालं. म्हणजे गुरुवार पण होता, दत्त जयंतीसुद्धा होती आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार होता. तर जिथे आम्ही मध्येच थांबलो होतो की नाही तिथेच स्वामींचा मठ होता आणि अनपेक्षितपणे मला स्वामींचं दर्शन घडलं. तर तिथे छान अशी पूजा वगैरे चाललेली होती स्वामींची. मस्त शेजारच्या दुकानातून की नाही नैवेद्यासाठी मी आपले ह्याचे बेसनचे जे लाडू आहेत ते घेतले आणि स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवला. तर तुम्हाला गंमत सांगते मी आता पूजेची तयारी करता करताच. काय झालं की आम्ही जेव्हा सकाळी निघालो की नाही तेव्हा रिटर्न येताना की नाही तसं तर वातावरणात अतिशय गारठाच होता आणि थंडीसुद्धा इकडे कोकणात बरीचशी आहे, त्याच्यामुळे वातावरणात गारठाच होता. आणि येताना की नाही थोडीशी चहा कुठे मिळेल का म्हणून की नाही आम्ही दुकान पाहतच येत होतो. तर येता येताना अर्धा पाऊण तासाचा प्रवास झाल्यानंतर की नाही एका ठिकाणी लांबूनच आम्हाला दुकानावरतीची पाटी दिसली चहाची, म्हणून तिथे आम्ही गाडी थांबवायची असं ठरवलं. तिथे थांबवलो गाडी आणि अगदी बाजूला की नाही स्वामींचा मठ होता. आम्हाला काही माहिती नव्हतं मठ वगैरे आहे, पूजा चालली असेल म्हणून, पण चहासाठी म्हणून थांबलो आणि लक्ष गेलं त्या मठाकडे. खूप सुंदर अशी सजावट वगैरे केलेली होती आणि लांबून ना स्वामींचा असा बाहेर फोटो लावलेला होता मोठा, तर तो दिसला म्हणून पुढे गेले आणि पाहिलं तर मस्त छान अशी पूजा वगैरे चाललेली होती. मी घरी पूजा करून गेलेली होती, त्याच्यामुळे मला आंघोळ वगैरे झालेली असल्यामुळे मला मठातसुद्धा अगदी जायला मिळालं. फक्त काय ठरवलं नव्हतं जायचं, त्याच्यामुळे काही घेऊन गेलेली नव्हती. पण अनायासेच बाजूच्या दुकानामध्ये की नाही बेसनचे लाडूसुद्धा मला मिळाले आणि स्वामींचा अतिशय आवडीचा पदार्थ असल्यामुळे मला खूप गंमत वाटली, सगळंच जुळून आल्यासारखं झालं. तर नैवेद्यासाठी लाडू घेतले आणि स्वामींना तिथेच नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग घरी आले. तर खूप सुंदर अशी दिवसाची सुरुवात माझी झाली होती. खूप म्हणजे खूपच भारी वाटलं मला ते. घरी आल्यानंतर की नाही उंबरठ्यावरची रांगोळी वगैरे काढून घेतली आणि उंबरठा साफ करून घेतला, हळदीचं लेपन वगैरे झालं आणि रांगोळी काढून घेतली पहिली, कारण देवपूजा झालेली होती. आणि मग म्हटलं निवांतपणे कलशाची स्थापना वगैरे करायची आणि महालक्ष्मीची पूजा करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये जी मी रांगोळी तुम्हाला दाखवलेली आहे ती रांगोळी डिटेलमध्ये ह्या व्हिडिओत दाखवली नाही, कारण आधीच व्हिडिओ खूप मोठा झालेला होता आणि मग परत कंठावाणी नको व्हायला म्हणून म्हटलं ती रांगोळी जी आहे ती शॉर्ट व्हिडिओमध्ये अगदी पटकन तुमच्याबरोबर शेअर करीन म्हणून. तर ह्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवीन रांगोळीचा आणि तुमच्याबरोबर शेअर करीन. तर त्याच्यानंतर की नाही रांगोळी वगैरे झाली आणि मग कलशाची स्थापना करायला घेतली मी. आणि पूर्वी काय व्हायचं माहिती आहे, अशी आत्ता ह्या व्हिडिओमध्ये जशी मी तुम्हाला दाखवते अगदी सागर संगीत, तशी मी पहिल्यांदा मांडणी किंवा आरास करायची नाही, तर पाटावरतीच की नाही कलश आणि त्याच्यावरती तांब्या पानं वगैरे लावून थोडंसं फुलं वगैरे लावून सजवायची आणि तशी पूजा करायची. पण आपण जसं एकमेकांचं पाहतो आणि तसं करत जातो की नाही, आपल्याला आवडलं का आपण सुद्धा तसं करतो. असं तर स्त्रियांचं भरपूर असतं की किचनमध्ये सुद्धा आपण कोणाच्या असं मैत्रिणीच्या किंवा कोणाच्या घरी गेल्यानंतर आपल्याला वाटलं की खूप छान असं सोयीचं केलेलं आहे, तर आपण पण आपल्या घरी ते करतो. तसंच हे झालं ह्या पूजेचं की नाही, म्हणजे यूट्यूबलाच मी पाहिलेलं होतं की खूप छान असे कलश वगैरे सजवतात, मस्त मस्त त्यांना वस्त्र वगैरे नेसवतात कलशाला. त्याच्यानंतर खूप छान छान प्रकारचे मुखवटे आलेले असतात आणि मार्केटमध्ये सुद्धा मी पाहिले भरपूर असे मुखवटे असतात वेगवेगळ्या पद्धतीचे. तर हा जो मुखवटा आहे की नाही मी बऱ्याच वर्षांपासून वापरते, त्याच्यामुळे मी तो बदलला नाही. आणि देवीचं हे जे रूप आहे की नाही ते असं डोळ्यात ना साठवलेलं आहे, त्याच्यामुळे असं पाहायलासुद्धा खूप छान वाटतं. तर पूर्वी अशा पद्धतीने करायची नाही, मी फक्त जो नारळ आपण ठेवतो की नाही त्यालाच असं सजवायची, डोळे वगैरे लावून खूप छान नथ वगैरे घालून सजवायची. पण असा हा मुखवटा आणल्यापासून मी वस्त्र वगैरे घालून अशी छान पूजा करते आणि पाहायलासुद्धा खूप भारी वाटतं. घरामध्ये असं सण वगैरे असल्यानंतर जे वाईब्स असतात की नाही, मस्त एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि पाहायला खूपच सुंदर वाटतं. तर जशी आपण नेहमी पूजा करतो तशीच सगळी मांडणी होती, पण ह्या मांडणीचा आणि पूजेचा मी ना एक शॉर्ट व्हिडिओ गुरुवारी तुमच्याबरोबर शेअर केला होता आणि त्यालासुद्धा खूपच सुंदर अशा कमेंट्स मला आलेल्या. तर देवघर किंवा पूजा जी आहे कलश स्थापना वगैरे जी केलेली की नाही ती खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटलं पाहायला, मन प्रसन्न झालं वगैरे अशा खूप साऱ्या कमेंट मला आलेल्या. तर म्हटलं ह्या पूजेचा व्हिडिओ मी केलेलाच आहे शूट, तर तोसुद्धा अगदी थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करायचा की मी पूजेची मांडणी वगैरे कशी करते आणि कशी आरास असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू का की पूजा वगैरे असेल किंवा हे जर देवारा वगैरे आहे की नाही त्यालासुद्धा मी लाईटिंग करून घेतलेली आहे. मला ना तुम्हाला माहितीच असेल रांगोळीचे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की नेहमी दरवाजाला जी लाईट आहे की नाही ती पेटत असते. म्हणजे दिवसभर तर नसते, पण संध्याकाळी जेव्हा दिवे लागण्याची वेळ असते की नाही त्यावेळेस मात्र मी ती लाईट पेटवते. तर इथेसुद्धा देवीच्या आरास जिथे मी केलं होतं सगळं ना तिथेसुद्धा मी लाईटिंग करून घेतलेली होती. असं तर देवाऱ्याला पण लाईटिंग असतेच नेहमीच, पण तीसुद्धा मी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस लावते. आणि गुरुवारी मात्र अगदी दिवसभर देवाऱ्याला लाईट लावून ठेवलेली असते, ती लाईटिंग जी आहे ती लावलेली असते. तर ही मांडणी होती म्हणूनसुद्धा मी इथेसुद्धा सगळी लाईटिंग करून घेतलेली होती आणि खूप सुंदर असं वाटत होतं. सगळी पूजेची मांडणी देवाऱ्या वगैरे खूपच सुंदर वाटत होतं. तर सगळं झालं पूजा वगैरे करून आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक करून घेतला आणि संध्याकाळच्या जेवणाची जी सुरुवात आहे तीसुद्धा मी थोडीशी लवकर केली होती, कारण मी मगाशी म्हटलं की मला पूजेला सकाळच्या उशीर झालेला की नाही, त्याच्यामुळे नित्यपूजा जी असते ना माझी ती फक्त मी पूजाच केली होती आणि सगळं वाचन वगैरे जे आहे ते करायचं राहून गेलेलं. उशीर पण झाला होता म्हणून म्हटलं मी संध्याकाळी एकत्रच सगळं वाचेन म्हणून फक्त देवीचं जे पुस्तक आहे पोथी वगैरे ते वाचून घेतलेलं आणि बाकीचं मी संध्याकाळी पुन्हा एकदा आपण पोथी वाचतो त्यावेळेस म्हटलं सगळं ते करून घ्यायचं. तर आता आजच्या जेवणामध्ये जो गोड पदार्थ आहे तो काय ते तुमच्या लक्षात आलं असेल गाजर बघितल्यानंतर. तर आता की नाही मार्गशीर्ष महिन्यात खूप छान अशी ही गाजरं येतात आणि त्याच्यापासून बनवलेला हलवा जो आहे की नाही तो मला अतिशय खूप म्हणजे खूप आवडतो. तर ह्या गुरुवार 4 गुरुवारांपैकी एका गुरुवारी तरी गाजराचा हलवा नक्कीच असतो. तर आत्तापर्यंत की नाही मी असा हे गाजर जे आहे ते असे रफली कट करून घेतलेले आहेत, पण काल ना एक व्हिडिओ पाहिला तर त्याच्यात वेगळ्या पद्धतीने थोडंसं गाजराचा हलवा बनवलेला होता. तर त्या पद्धतीने म्हटलं बनवून पाहूयात आपण आणि जर चांगला झाला आपल्याला आवडला तर मग तो तुमच्याबरोबर शेअर करायचा असं ठरलं होतं माझं. तर आत्तापर्यंत की नाही गाजर किसूनच मी हलवा बनवायची, पण म्हटलं आता हा एक प्रकार जो आहे तो ट्राय करून पाहूयात. तर त्याच्यासाठी गाजर अशी मोठे मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहेत आणि कुकरमध्ये ना साजूक तूप घालून घेतलं आणि ते तापून घेतलं, त्याच्यामध्ये गाजराचे तुकडे टाकून घेतलेत आणि तुपावरती गाजर परतवून घ्यायचं. ह्याच्यामुळे गाजरांना कलर जो आहे की नाही अतिशय सुंदर येतो, लाल भडक अशी गाजर परतल्यानंतर त्यांचा रंग दिसतो आपल्याला. तर ते परतवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि दूध टाकून मी ते त्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घेतल्या.
आता इथे की नाही मी एक चूक केली, काय ते मी तुम्हाला सांगतेच पुढे. त्याच्यापूर्वी कुकरला 3 ते 4 आपण शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि ते होईपर्यंत मी बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करून घेत होती. तसं तर स्वयंपाक सगळा झाला होता. सगळ्यात शेवटी मी गाजराचा हलवा आणि ही भाजीची केळी आहे त्याची कापं मला बनवून घ्यायची होती, ते फक्त माझं राहून गेलेलं, म्हणजे शेवटी ठेवलं मी ते सगळ्यात. बाकीचा पूर्ण स्वयंपाक आहे तो तयार झालेला होता. लवकर पुस्तक वगैरे पोथी वाचन करायचं होतं, त्याच्यामुळे पटापट पटापट सगळं जे आहे जेवण मी आवरून घेतलेलं होतं. तर सगळी तयारी बाकीची ही सगळी तयारी होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होऊन झालेल्या होत्या आणि आपण आता कुकर गार झालेला आहे. आता तुम्हाला मी सांगते की मी काय चूक केली ती. कुकरमध्ये पाण्यामध्ये आपल्याला गाजर शिजवून घ्यायचं होतं, पण मी त्याच्यामध्ये दूधसुद्धा टाकलं. खरं तर मी जो व्हिडिओ पाहिला होता त्याच्यामध्ये दूध कुकरमध्येच टाकलेलं होतं, पण मी कुकरमध्ये टाकलं की नाही दूध तर ते बाहेर आलं शिट्ट्या होताना आणि त्याच्यामुळे कुकर पण खराब झाला आणि मग ते दूध पण वेस्टच जातं. त्याच्यामुळे माझं असं मत आहे की पाण्यामध्ये पहिल्यांदा गाजर शिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पॅनमध्ये ते तुकडे काढायचे, मॅश करायचे, पूर्ण लगदा करून घ्यायचा त्यांचा आणि मग पुन्हा त्याच्यात दूध टाकून ते शिजवून घ्यायचं. म्हणजे सुरुवातीला जे मी कुकरमध्ये दूध टाकलं होतं ते सगळं ते दूध आणि आता जो अर्धा कप मी दूध टाकलं ते सगळं एकाच वेळी पॅनमध्ये काढल्यानंतर आपण टाकलं की नाही आणि त्याच्यामध्ये जर तो गाजर शिजवून घेतला का छान दुधाचा म्हणजे खवा टाकल्यानंतर जो फ्लेवर येतो की नाही तसा त्या दुधाचा फ्लेवर त्याला येईल. तर त्याच्यामुळे कुकरमध्ये दूध आपण टाकू नये असं मला वाटतं. म्हणजे बाहेर ते कुकरच्या शिट्टीबरोबर की नाही बाहेर येतं, उतू जातं ते म्हणून. तर ही चूक होती, तर ती चूक तुम्ही करू नका. तुम्ही पाण्यामध्ये पहिले गाजर शिजवून घ्या आणि त्याच्यानंतर मग दुधामध्ये शिजवा. असं 7-8 मिनटं दुधामध्ये शिजवलं ना तरी चालतं. त्याच्यानंतर एका साईडला केळीची कापं टाकून घेतली आणि या केळीच्या कापांची रेसिपीसुद्धा डिटेलमध्ये तुमच्याबरोबर ह्याच्यापूर्वी शेअर केलेली आहे. एक 7 ते 8 मिनटं गाजर शिजवून घेतल्यानंतर त्याच्यातलं दूध पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. साखर वितळेपर्यंत सारखं एक जीव करून घ्यायचं सगळं मिश्रण. ह्याच्यामध्ये मी रंग वगैरे कोणता वापरलेला नाही, त्याला जो रंग आहे तोच आलेला आहे गाजराला तुपावरती परतवून घेतल्यानंतर. त्याच्यामध्येच वेलची पूड टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट बारीक करून टाकलेले आहेत. आता ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि थोडीशी मगजबी जी आहे ती ॲड करून घेतली आणि ती टाकून छान परतवून घेतलं. पुन्हा एक 5 ते 6 मिनटं वाफ काढून घेतली आणि मस्त असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक सगळा झाल्यानंतर पोथी वगैरे वाचून घेतली आणि सगळी माझं जी पुस्तकं सकाळी वाचायची राहिली होती पोथ्या वगैरे त्या पण सगळ्या वाचून घेतल्या आणि मग देवीला नैवेद्य दाखवला. आणि आता तुम्हाला मी आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते सांगते. तर गोडमध्ये गाजराचा हलवा आहे, त्याच्यानंतर वरण आहे, बटाट्याची भाजी आहे, उसळ आहे, हा आहे भात, त्याच्यावरती वरण, हा आहे मसाले भात, त्याच्यानंतर केळीची कापं, हे आहेत फुलके आणि कैरीचं गोड लोणचं. तर गाजराचा हलवा जो आहे आजच्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला अतिशय आवडेल आणि कमी वेळेत अगदी तयार होईल.
तर नक्की ट्राय करून बघा आणि आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.